Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील रोकडपाडा गाव झाले पाणी टंचाई मुक्त. जागतिक जलदिनाचे औचित्य साधून सुरगाणा तालुक्यातील रोकडपाडा गावातील पाणी प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आले. नाशिकच्या सोशल नेटवर्किंग फोरम SNF आणि अमेरिकेतील ॲडव्हान्स एन्झिम्स यांच्या सहकार्याने ही योजना साकार झाली. प्रकल्पाचे देणगीदार आणि निमाचे उपाध्यक्ष श्री किशोर राठी, जीवन सोनवणे आणि SNFचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड यांच्या हस्ते हा प्रकल्प गावकऱ्यांच्या स्वाधीन करण्यात आला. गावासाठी हा ऐतिहासिक दिवस ठरला असून त्यामुळे पाणी टंचाईच्या समस्येतून गावकरी मुक्त झाले आहेत. गावातून जल मिरवणूक करण्यात आली, तसेच पारंपरिक वाद्याच्या गजरात पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी सरपंच अनिता पवार, समन्वयक रामदास शिंदे, अभियंता प्रशांत बच्छाव, विजय भरसट, डॉक्टर निलेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. 6 महिन्यात पूर्ण झाली योजना. SNFने गेल्या 6 महिन्यांपासून या योजनेवर काम केले. 1.5 किलोमीटर अंतरावरील विहिरीतून पाणी आणून गावात टाकी बांधण्यात आली, ज्यामुळे गावकऱ्यांना घरपोच पाणी उपलब्ध झाले. SNFने आतापर्यंत 31 गावांची पाणी समस्या सोडविली असून रोकडपाडा हे 32वे गाव ठरले. महत्त्वपूर्ण योगदान. या योजनेसाठी ॲडव्हान्स्ड एन्झिम्स कंपनीने CSR निधी उपलब्ध करून दिलाय. तसेच ग्रामपंचायतीच्या श्रमदान व सहकार्याने योजना यशस्वी झाली. यावेळी निमाचे उपाध्यक्ष किशोर राठी यांनी आदिवासी गावांना पाणी व वाचनालय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही दरवर्षी मदत करू, असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय भरसट यांनी केले, तर आभार प्रदर्शन उत्तम वाघमारे यांनी केले. ग्रामस्थ, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. Maharashtra Kranti News विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.